हाय, हॅलो, नमस्कार. तर मी तयार झालेली आहे. कशासाठी तेही सांगेल. तर मी रिसेंटली एक व्हिडिओ टाकलेला आहे, मकर संक्रांतीला आपण कसं तयार होऊ शकतो पटकन, झटपट आणि खूप कमी प्रोडक्टमध्ये आपण मेकअप कसा करू शकतो. तर हाच तो मेकअप आहे जो मी रिसेंटली एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याच्यामध्ये मी पूर्ण लुक माझा दाखवलेला आहे आणि मेकअप मी कसा केला किंवा कोणती ज्वेलरी घातलेली आहे, साडी कुठल्या म्हणजे कशी नेसली आहे किंवा कुठल्या पद्धतीने आपण साडी वेअर करू शकतो, वन साईड किंवा पिनअप केल्यावरती कशी दिसते, तर हीच ती साडी आहे. पूर्ण लुक त्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. हा जर मेकअप तुम्हाला ब्राईट वाटत असेल किंवा जास्त तुम्हाला हेवी ज्वेलरी घालायची नसेल तर तेही सांगते की मी हाच मेकअप लुक शेअर केलेला आहे. तर कमी प्रोडक्ट पण वापरू शकता तुम्ही आणि तुमच्याकडे जर थोडेफार जास्त असेल तर ते सुद्धा वापरून तुम्ही मेकअप लुक शेअर करू शकता. तर कमी प्रोडक्टमध्ये आपण कुठला मेकअप करू शकतो तोही दाखवते तुम्हाला. तर हे प्रोडक्ट तर तुमच्या घरी असतीलच. हे जर तुम्हाला कॉस्टली वाटत असेल तर तुम्ही मग ॲलोवेरा जेलसुद्धा वापरू शकता आणि BB cream आणि फाउंडेशन या तीनच गोष्टी तुम्हाला वापरायच्या आहेत. घरामध्ये अवेलेबल असेल ती लिपस्टिक, काजळ पेन्सिल, ॲब्रो पेन्सिल या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही ब्राईट मेकअप करू शकता किंवा ह्या गोष्टी नसेल तर या 2-3 प्रोडक्टसुद्धा वापरून तुम्ही मेकअप करू शकता. हे सुद्धा मी लावलेलं आहे आयलायनर. जर तुम्हाला ब्राईट मेकअप नको असेल तर तुम्ही ह्या गोष्टी स्किप करू शकता. फक्त तुम्हाला हे प्रायमर, BB cream नाही तर CC cream जी अवेलेबल असेल ती, ॲलोवेरा जेल आणि फाउंडेशन या तीनच गोष्टी लावून तुम्ही साधा सिम्पल मेकअप करू शकता. आणि ज्वेलरी म्हटली तर तुमच्या आवडीनुसार आहे. तुम्हाला जर जास्त ब्राईट किंवा हेवी मेकअप नको असेल तर तुम्ही साधी सिम्पल ज्वेलरी घातली तरी चालेल. ते कानातले जरा ब्रॉडच आहेत, मोठे आहेत, तर मी जे रेग्युलर कानातले घालते तेच दाखवते तुम्हाला की त्याच्यानुसार मेकअप कसा दिसू शकतो किंवा आपण कसं दिसू शकतो. जर तुम्हाला ब्राईट मेकअप नको असेल, हेवी मेकअप नको असेल तर हे माझे रोजचे कानातले आहेत घालणे, हे कानातले आहे. आणि टिकली जर तुम्हाला मोठी नको असेल, लहान हवी असेल तर ती तुम्ही लावा, तुमच्या चॉईसवरती आहे. हे बघा. आणि हे हेवी मंगळसूत्र आहे. तुम्हाला जर हेवी नको असेल तर तुम्ही लहान घातलं तरी चालेल, म्हणजे स्मॉल. आता मी दाखवते. आता ट्रेंडिंगमध्ये खूप हे मंगळसूत्र चालू आहेत, म्हणजे हे घालू शकता, नाहीतर मग हे घाला जर तुम्हाला ब्रॉड नको असेल. आणि ह्याच्याशी तुम्हाला जर साधं सिंपल हवं असेल तर अशी काही मंगळसूत्र आहेत बघा. हे सुद्धा छान दिसतं साधं सिंपल, आणि हे सुद्धा. तर हे ज्वेलरी तुम्ही वेअर करून सुद्धा साधा सिंपल लुक करू शकता. एकदम मोजक्याच प्रोडक्टमध्ये तुम्ही सुंदर असा मेकअप करू शकता, सुंदर दिसू शकता. Makar sankranti दिवशी किंवा हळदी कुंका दिवशी, ज्या दिवशी तुम्हाला दुसऱ्यांच्या घरी हळदी कुंकासाठी जावं लागत असेल तर तोच मी व्हिडिओ शेअर केलेला आहे की आपल्याला कोणी हळदी कुंकाला बोलवतं, त्याकडे वेळ नसेल आणि पटकन आपल्याला तयार व्हायचं असेल तर मोजक्याच प्रोडक्टमध्ये तुम्ही छान असं मेकअप करू शकता किंवा दिसूही शकता. तो मेकअप लुक मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि जे जास्तीचे प्रोडक्ट आहे ते तुम्ही नाही लावले तरी चालेल, सर्वस्वी तुमच्यावरती आहे. आणि हळदी कुंका दिवशी सहसा ब्लॅक साडी घालत नाही, पण मकर संक्रांतीला जर तुम्ही हळदी कुंकू ठेवत असाल तर ब्लॅक साडी ही चालते. मी तर असंच ऐकलं आहे की हळदी कुंका दिवशी जर मकर संक्रांती दिवशी जर तुम्ही हळदी कुंकू ठेवला तर तुम्ही ब्लॅक साडीवरती करू शकता. पण सहसा आमच्यामध्ये तर ब्लॅक साडी घालत नाही, फक्त मकर संक्रांतीला घालतात. मग मकर संक्रांतीला हळदी कुंकू असला तरी मग ती घातली जात नाही. म्हणजे एकंदरीत हळदी कुंकाला आमच्याकडे ब्लॅक साडी घातली जात नाही. मकर संक्रांत असेल तर चालेल, पण त्या दिवशी जर हळदी कुंकू असेल तर अजिबात चालत नाही. तर ही मी मकर संक्रांतीला साडी घालणार आहे, त्याच्यामुळे मी लुक शेअर केलेला आहे. आणि असाच थोडाफार सिम्पल मी लुक करणार आहे मकर संक्रांतीला, कारण मी गुजरातला राहते आणि गुजरातमध्ये खूप मोठ्याने मकर संक्रांत केली जाते. तर ब्लॅक कलर मला खूप आवडतो, पण सहसा आमच्यामध्ये घातला जात नाही. तर मी मकर संक्रांतीला आवर्जून घालते, साडी नेसतेच, नाही तर ब्लॅक कलरचा ड्रेस वगैरे घालते, कारण त्या दिवशी आपल्याला ब्लॅक कलर घालण्यासाठी एक चान्स असतो. प्लस हळदी कुंकू मी मकर संक्रांतीला ठेवत नाही, मकर संक्रांत झाल्यानंतरच हळदी कुंकू असतो. आणि ह्या वेळेला असं आहे की ही मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आलेली आहे, म्हणजे मकर संक्रांती पिवळी कलरची साडी घालून आलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला पिवळा कलर घालायचा नाही. हळदी कुंका दिवशी म्हणजे ज्या दिवशी आपण हळदी कुंकू करत आहोत त्या दिवशी सहसा पिवळा कलर घालायचा नाही. म्हणजे आपण जर आपल्या घरात जर हळदी कुंकू असेल, आपण स्वतः हळदी कुंकू करत असू तेव्हा पिवळा कलर घालायचा नाही. तुम्ही पिवळ्या कलरशिवाय दुसरी कोणतीही साडी घालू शकता. पण तुम्हाला दुसऱ्यांच्या घरी हळदी कुंकासाठी जायचं असेल तर तुम्ही पिवळा कलर घालू शकता, कारण तो त्यांचा हळदी कुंकू असतो. आपला हळदी कुंकू झालेला आहे किंवा आपण करणार आहोत. जी मी साडी सिलेक्ट केलेली आहे ती नऊवारी आहे. चिंतामणी कलर म्हणतात ना त्या पॅटर्नमध्ये आहे, पण साडी खूप सुंदर आहे. तुम्ही हळदी कुंकाला माझा नऊवारी साडीचा लुक नक्की बघा. आणि ह्याच्या आधी जो मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे तो सुद्धा बघा, जर कदाचित तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. आणि ही जी साडी आहे ती मी ऑनलाईन घेतलेली आहे. ती साडी कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर चला आपण मेन विषयाकडे वळूया. तो विषय आहे की वाण कुठलं द्यायचं, हळदी कुंकू तुम्ही करत असाल तर वाण कुठलं द्यायचं. मी गेले 2 वर्ष झाले हळदी कुंकू घालत आहे किंवा हळदी कुंकू करते. त्या आधी मी हळदी कुंकू करत नव्हती. पहिला जेव्हा मी हळदी कुंकू केला तेव्हा फर्स्ट टाईम तुम्ही वाण म्हणून हेच देऊ शकता, जे सुवासनीचं लेणं असतं, टिकलीचं पॉकेट, हळदी कुंकू किंवा हळदी कुंकूचा जो पंचपाळ असतो तो तयार असतो, तो त्यामध्ये हळदी कुंकू वगैरे असतात. आता पानाचा तुम्हाला माहीत असेल हिरवा, तर तो दिला जातो. सेकंड टायमाला जे पंचपाळ आलेले नवीन मार्केट, तर हे पंचपाळ मी दिलेले, वेगवेगळ्या आकाराचे पंचपाळ मी महाराष्ट्र सॉरी मुंबईला राहते, म्हणजे माझं माहेर मुंबई आहे आणि मी राहते गुजरातला. माझं गाव आहे कोल्हापूर, म्हणजे सासर आहे कोल्हापूर, पण जॉबनिमित्त, मिस्टरांच्या जॉबनिमित्त आम्ही गुजरातला राहतो. तर मी हे महाराष्ट्रामधून म्हणजे मुंबईला गेलेली माहेरी, तेव्हाच मी हे वाण घेऊन आलेली. तर हे मुंबईला मला 30 रुपयाला असं दिलेलं, म्हणजे होलसेलमध्येच घेतलेले 30 रुपयाला असे हे वाण. तर हे खूप चांगला ऑप्शन आहे जर तुम्ही दिला नसेल तर. वेगवेगळा आकार होता, आता सध्या तर हा एकच राहिलेला आहे, मी <laughs> मला ठेवलेला आहे आणि खूप सुंदर आकार आहे बघा. कोयरी आहे, पान आहे आणि कोयरीचा आकार दिलेला आहे. तर असे मी वेगवेगळ्या प्रकारचे वाटलेले, म्हणजे वेगवेगळा आकार होता आणि लेडीजला खूप आवडलं आणि खूप उपयोग झाला त्यांना. तर हे मी असे सेकंड ह्याला वाटलेले. तर ह्या वेळेला काय वाटायचं, म्हणजे असंच काहीतरी वाण द्यायचं की जे लेडीजच्या उपयोगाला पडेल, असं नाही की दिलं आणि ते घरात असंच राहिलं. तर शक्यतो महाराष्ट्रामध्ये असं असतं की उपयोगाच्या वस्तू दिलेल्या असतात, म्हणजे घरगुती ज्या लागतील त्या दिल्या जातात. म्हणजे गुळाची ढेप, म्हणजे सहसा गुळाची ढेप ती Makar sankrantiला लागतेच. आपण जर घरामध्ये लाडू, तिळाचे लाडू वगैरे किंवा काही करणार असतो, चिक्की वगैरे, तर गूळ लागतोच आणि इतर वेळेला पण गूळ हा लागतोच आपल्याला. तर गुळाची ढेप दिली जाते किंवा साखरेचं पाकीट दिलं जातं, चहा पावडरचं साबण दिला जातो. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की त्या दिल्या जातात. चहा पावडरचं छोटंसं पॅकेट दिलं जातं. महाराष्ट्रामध्ये तर जास्तीत जास्त लेडीज ह्याच गोष्टी म्हणजे वाण म्हणून देतात की त्या उपयोगी पडतील, तसेच तसं राहणार नाही घरामध्ये. तर माझं पण असंच चाललेलं की काय द्यायचं वाण म्हणून. तर मी सांगते की मी काय वाण देणार आहे किंवा मी काय <laughs> वाण घेऊन आलेली आहे. तर आणि अजून काही मी ऑप्शन तुम्हाला सांगेल की ते लेडीजच्या खूप उपयोगाचे आहेत. मी थोडेफार तुम्हाला van idea देणार आहे की ते त्यांना खूप चांगल्या उपयोगी पडतील. तर मी काय घेऊन आली तेही तुम्हाला सांगते. तर मी हा घेऊन आलेली आहे रांगोळीचा डब्बा. रांगोळीचा डब्बा म्हणा किंवा मसाल्याचा डब्बा, पण मी हा रांगोळीचा डब्बा म्हणूनच देणार आहे किंवा मी घेतलेला आहे. आता त्या लेडीज म्हणजे ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्या काय म्हणून वापर करतात तो सर्वस्वी त्यांचा प्रश्न आहे, पण मी रांगोळीचा डब्बा म्हणूनच देणार आहे. तर हा मी रेग्युलर भांडी घेते, म्हणजे माझ्या घरात जी काय भांडी लागतात ती मी तिथून घेते. तर या भांड्यांच्या दुकानातच घेतलेला आहे शॉपमधून, तर होलसेलमधून घेतलेला नाही, भांड्यांच्या दुकानातच घेतलेला आहे हा डब्बा. तर ह्याची किंमत आहे 60 रुपये, 60 रुपये. आणि त्यांनी मला जास्त क्वांटिटीमध्ये म्हणजे जवळजवळ मी 25 पीस घेतले, तर 25 पीस मला त्यांनी 45ला दिलेले आहे, 15 रुपये कमी केले. ते होलसेल नाही, पण मी दरवेळेला तिथून काही ना काही घेत असते, त्यामुळे त्यांनी मला हे 45ला एक असा डब्बा दिलेला आहे. जवळजवळ मी 25-30 घेणार आहे रांगोळीचे डब्बे, कारण बायका कमी जास्तही होऊ शकतात, तर 30 तरी मी घेणार आहे. तर हे 45 मला दिलेलं आहे आणि खूप क्वालिटी चांगली आहे आणि मला हा ऑप्शन खूप चांगला वाटला, रांगोळीचे डब्बे. तर ह्याच्यामध्ये वेगवेगळे असे कलर आहेत. तर त्यांच्याकडे जास्त क्वांटिटी नव्हती. मी त्यांना सांगितलं मला 30 पीस तरी लागतील, तर जास्त क्वांटिटी नव्हती. तर मी हा एक सॅम्पल म्हणून घेऊन आलेली आहे दाखवण्यासाठी घरामध्ये. तर असे 30 डबे मी मागवलेले आहेत. या 2 दिवसात ते मला देतील आणि Makar sankranti नंतर लगेच मी हळदी कुंकू करणार आहे, घालणार आहे. तर असा डब्बा आहे बघा.
तर या ज्या वाट्या आहेत त्या जॉईंटच आहेत बघा. त्यांच्याकडे वेगवेगळ्या अशा वाट्या होत्या, काढता येईल त्या अशा वेगवेगळ्या कलरच्या रंगीत वाट्या होत्या. माझ्याकडे आहे सेम तसा डबा, त्याच्यामध्ये मी रांगोळी भरून ठेवलेली आहे. तर तोही होता, पण तो खूप कॉस्टली होता. तो काहीतरी 70 का 80चा होता आणि मला तो ती लोकं 60ला देत होती. तर म्हटलं हा वाटला मला चांगला, तर मी हा घेऊन आली आहे. आणि याच्यामध्ये भरपूर कलर आहेत, कलर ऑप्शन आहेत. तुम्हाला जेव्हा मी हळदी कुंकू करेल तेव्हा ते दिसेलच सगळं की कोणकोणते कलर आहेत. पिवळा वगैरे जांभळा असे भरपूर कलर होते. तर मी हा एक घेऊन आली आहे सॅम्पल पीस म्हणून. तर हे मी वाण म्हणून देणार आहे लेडीजला. तर यामध्ये तुम्ही मसालाही ठेवू शकता किंवा काहीही ठेवू शकता. तुम्ही जर तुमचं शिलाईचं बिझनेस असेल किंवा शिलाई करत असाल तर शिलाईच्या ज्या वस्तू आहेत, बटणं वगैरे, हुक वगैरे तेही ठेवू शकता किंवा रांगोळी ठेवू शकता किंवा मसाल्याचे कुठलेही आयटम असेल तर तेही सुद्धा ठेवू शकता. तर या पद्धतीने मी आणलेला आहे. वाण म्हणून एखादी पर्स देऊ शकता. आता इथे कुठली पर्स ते मी इथे तुम्हाला दिसेलच, इथे मी पिक्चर शो करते. तर छोटी अशी पर्स देऊ शकता ज्यामध्ये एखादा आपला मोबाईल किंवा थोडेफार पैसे ठेवू शकतो आणि ती पर्स आहे ती मोठ्या पर्समध्ये ठेवू शकतो. अशी एवढी अशी पर्स देऊ शकता जी 50च्या आतमध्ये बसू शकते. आता मी जे काही ऑप्शन सांगेल ते 50, 40 किंवा 30, 20 अशामध्येच येतील हेच सांगते. 50च्या आतच सगळ्या गोष्टी सांगेल की कुठल्या कुठल्या येऊ शकतात. तर ती पर्स देऊ शकता, ती 50च्या आत सहज बसते. आणि रेग्युलर म्हटलं तर तुम्ही नेल पेंट देऊ शकता, लिपस्टिक देऊ शकता चांगल्या क्वालिटीची. जर ते द्यायचं नसेल बॅग देऊ शकता, जी आता माझ्याकडे सध्या ती नाही आहे, तर ती बॅग देऊ शकता. खूप उपयोगाची आहे लेडीजसाठी ती बॅग आणि ती 50-60पर्यंत येऊ शकते. प्लस तुम्ही चांगली अशा क्वालिटीची भांडी देऊ शकता. खूप वेगवेगळ्या प्रकारची आता ताटं, वाट्या डिझाईनची अशी निघाली आहेत वेगवेगळ्या आकाराची. तर वेगळं असं तुम्ही ते देऊ शकता. ते तुम्हाला 50च्या आत किंवा 30-40च्या आत बसू शकता. दिवा देऊ शकता. देवापुढे आपण जो दिवा लागतो तो पण 50 किंवा त्याच्या आतमध्ये बसू शकतो. एवढंच की तुम्ही कुठल्या साईजचा घेता किंवा कुठल्या क्वालिटीचा घेता ह्याच्यावरती आहे. प्लस तुम्ही अगरबत्ती देऊ शकता. अगरबत्तीचा चांगला असा एक पुडा देऊ शकता जो 30-40 रुपयेपर्यंत येईल. चांगला असा म्हणजे ज्याचा वास वगैरे खूप चांगला असेल असं देऊ शकता. ते 50-40पर्यंत बसू शकतं. प्लस तुम्ही ताटावरचे जे रुमाल असतात विणलेले ते देऊ शकता. तो पण खूप चांगला ऑप्शन आहे, तो उपयोगाचा आहे. कारण जेव्हा आपण वटसावित्रीला जातो तेव्हा ते ताटावरचे रुमाल उपयोगी पडतात आपल्याला. आपण जे साहित्य घेऊन जातो पूजेसाठी त्याच्यावर ते झाकण्यासाठी, तो पण खूप चांगला ऑप्शन आहे. आणि तुम्ही क्वांटिटीमध्ये घेतले म्हणजे होलसेलमध्ये घेतले तर ह्या गोष्टी तुम्हाला 50पर्यंतच पडतील. ट्रे देऊ शकता, जे चहाचे ट्रे असतात, पाणी वगैरे आपण जेव्हा पाहुणे वगैरे आल्यावर देतो तर ते ट्रे देऊ शकता. साईजवरती आहे, तुम्ही कशी साईज घेता त्याच्यावर त्याचं रेट ठरेल, पण ते पण 50च्या आत तुम्हाला येऊ शकतं. अशी काही ताटं तुम्ही देऊ शकता हळदी कुंकाला, वेगळी अशी वेगळ्या आकाराची. आता ह्याची क्वालिटी जरा चांगली आहे त्याच्यामुळे हे तुम्हाला कदाचित 50च्या पुढेच बसेल. जर ह्याच्यापेक्षा थोडी क्वालिटी कमी दिली तर तुम्हाला 50च्या आतमध्ये बसू शकतं हे. तर हे ऑप्शन आहेत.
या प्रकारचं. आता हे स्टीलचं आहे, तर हे प्लॅस्टिकचं आहे, आकार सेम आहे. तुम्हाला सहज 30-40 रुपयेपर्यंत सहज येईल. तर असं तुम्ही काही देऊ शकता प्लॅस्टिक. हे चहाचा ट्रे आणि हे आहे पान आहे केळीचे, केळीच्या पानाचा आकार आहे आणि हे स्टीलचं आहे. तर वाण म्हणून मला यावर्षी हेच द्यायचं होतं, पण हे मी मागच्या वर्षी जेव्हा मी महाराष्ट्रामध्ये गेले, मी तुम्हाला बोलले की हे मी तिथूनच घेतलेलं आहे पंचपाळ. तर मी तिथे गेलेली तेव्हा मला हे दिसलेले मुंबईला ठाण्यामध्ये. तर हे मी एकच घेऊन आली, कारण तेव्हा त्यांनी 55 किंमत सांगितलेली ह्या ताटाची आणि मला खूप आवडली. तर हे खूप चांगला ऑप्शन आहे तुम्हाला जर वाण वगैरे द्यायचं असेल. मी हे इथे खूप शोधलं गुजरातमध्ये, पण मला कुठेही मिळालं नाही. मला वाण म्हणून हे द्यायचं होतं यावर्षी, पण मला कुठेच मिळालं नाही. शेवटी मी हा डब्बा आणलेला आहे वाण म्हणून देण्यासाठी आणि हे मला खूप आवडलेलं, तर हे मला द्यायचं होतं पण नाही मला भेटलं. तर हे ते मला तेव्हा 45, सॉरी 55ला दिलेलं, मी एकच घेतलेलं. आणि हे एक छोटंसं केळीच्या पानासारखंच आहे, लहान आहे पण त्याच्यापेक्षा. तर हे मला 30ला मी घेतलेलं, महाराष्ट्रामधूनच घेतलेलं मागच्या वर्षी. तुम्ही जर मागच्या वर्षीचे माझे व्हिडिओ बघितले असाल तर तुम्हाला माहीत असेल किंवा तुम्ही रेग्युलर माझे व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला समजेल. मागच्या वर्षी मी हळदी कुंकाचे सगळे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत माझ्या चॅनलवरती. तर हे 30 रुपयाला मी घेतलेलं मुंबईवरूनच आणि हे मी देऊ शकत होती, पण हे मला खूप लहान वाटलं, मी नाही दिलं. तर हा सुद्धा चांगला ऑप्शन आहे. जर हा पण मला 30ला दिलेला, त्या लोकांनी होलसेलमध्येच घेतलेला, पण 30ला एक पीस दिलेला. तर हे सुद्धा चांगली क्वालिटीचं आहे आणि छान ऑप्शन आहे. छोटंसं असं नैवेद्याचं ताट, हे सुद्धा तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. परत तुम्ही साडी कवरसुद्धा देऊ शकता. जर जास्त क्वांटिटीमध्ये घेतले तर साडी कवरसुद्धा 50-40पर्यंत येतात आणि खूप चांगला ऑप्शन आहे तो साडी कवर म्हणून. सहसा लेडीजला उपयोगाच्याच गोष्टी आहेत या. आणि भांड्यांमध्ये बघितलं तर खूप सारे ऑप्शन आहेत. जर तुम्हाला एखादं भांडंच द्यायचं असेल, ताट वगैरे वाटी, तर भरपूर असे ऑप्शन आहेत. क्वालिटी वाईज आहेत, कमी रेंजचे, जास्त रेंजचे किंवा क्वालिटी कशी आहे त्याच्यावर, तर ते सुद्धा तुम्ही देऊ शकता. देवघरात ज्या गोष्टी आपल्याला लागतात ते सुद्धा देऊ शकता. एखादा छोटा चेंबू सुद्धा देऊ शकता किंवा छोटी पंती देऊ शकता. ती 30-40पर्यंत सहज येईल चांगली अशी. परत तुम्ही रांगोळीचे साचेसुद्धा देऊ शकता, जे देवघरात वापरले जातात, तर ते सुद्धा देऊ शकता. साधे म्हटले तर तुम्हाला 50च्या आत सहज भेटतील होलसेलमध्ये. तर असे भरपूर असे ऑप्शन आहेत जे लेडीजच्या उपयोगी पडणारे. तर चला, माझा व्हिडिओ हा कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. आणि भरपूर सारे मी ऑप्शन दिलेले आहेत तुम्हाला. काही दिवसाने म्हणजे 2-3 दिवसच राहिलेत हळदी कुंकू येण्यासाठी, मकर संक्रांतीसाठी, तर ते सुद्धा व्हिडिओ बघायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.